विश्रामगृह येथे क्रांतीवीर लहुजी साळवे यांचे जयंतीनिमित्त बैठक संपन्न. मालेगाव शहरातील शासकीय विश्रामगृह येथे आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसव्या जयंतीच्या निमित्ताने मातंग समाज बांधवांच्या वतीने जयंती नियोजन बैठक संपन्न झाली आहे. यावेळी उपस्थित म्हणून संजय राजाराम गायकवाड, ॲडव्होकेट भूषण साठे, संजय गायकवाड, स गणेश मानमोठे, संतोष पांढरे, अमोल तायडे, शिवकुमार दाभाडे, संतोष बाजड, प्रकाश गायकवाड, रवी जाधव, ऋषभ बाजड, कृष्णा गायकवाड, लक्ष्मण कांबळे, भारत तायडे, मधुकर गायकवाड, बाबू बांगरे, सुरेश गायकवाड, संतोष साठे, संदीप थोरात, बंडू कांबळे, योगेश गायकवाड, परमेश्वर देवकते, गणेश धबडगाव, आकाश बांगरे, ओम रणबावळे, सुमित देवकते, संतोष गायकवाड, राजू गवळी यांनी चौदा नोव्हेंबरच्या जयंती दिनानिमित्त मातंग समाज बांधवांच्या वतीने जयंती पूर्वतयारी म्हणून बैठक संपन्न. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.
डबल.